नमस्कार मित्रांनो, ही आपल्याकडे आलेली जाहिरात आहे. विवेकानंद अकॅडमी चिमणगाव यांच्याकडून आलेली जाहिरात आहे. तर याच्यामध्ये सर्व प्रकारच्या पोस्ट आहेत, जसे की शिक्षकांसाठी D.Ed, B.Ed, त्याच्यानंतर ब्लॅक बेल्ट झालेले जे आहेत तायक्वांदो, त्यांच्यासाठी पण एक पोस्ट आहे. 10वी 12वीसाठी पण आहे, त्याच्यामध्ये दिलेलं आहे बघा इथे 10वी 12वी. त्याच्यानंतर MA B.Ed, परत डिप्लोमा इन डान्स, त्यांच्यासाठी पण पोस्ट आहे. त्याच्यानंतर वॉर्डन, रेक्टर अशा प्रकारची पण पदे आहेत. त्यासाठी BSc, BA, MA, MSc experience. त्याच्यानंतर क्लेरिकलची पदं आहेत, त्याच्यासाठी मात्र त्यांनी एक्सपिरियन्स मागितलेला आहे 2 वर्षाचा. कॉम्प्युटर टीचर पण आहे, त्याच्यामध्ये BSc, MSc वगैरे, कॉम्प्युटर MCA वगैरे आहेत आणि टीचिंग एक्सपिरियन्स मागितलेला आहे. त्याच्यानंतर फिजिक्स आहे, मॅथ्स आहे, केमिस्ट्री आहे, MA B.Ed. त्याच्यानंतर CTET/TTETवाले टीचर्स त्यांना पाहिजेत. आणि CBSE स्कूलवरती 5 ते 10 वर्षाचा अनुभव असलेले पण टीचर्स पाहिजेत त्यांना. तर खूप मोठी अकॅडमी आहे, भरपूर जॉब्स आहेत इथं, लोक भरपूर काम करतात. कोरेगावपासून एक 4 किलोमीटर अंतरावरती आहे. तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायला जायचे आहेत, 2 दिवसात इंटरव्ह्यू आहेत. तर आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यानंतर इंटरव्ह्यू देऊन जॉब मिळवू शकता तुम्ही. Thank you.